नमस्कार मंडळी, मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. कसे आहात सगळे? I hope तुम्ही सर्वजण मस्त मजेत, आनंदात, स्वस्थ आणि तंदुरुस्त असाल. तर चला तर मग आज आहे महाशिवरात्री, तर माझ्याकडून तुम्हा सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. हर हर महादेव. आणि सोबतच आज आहे जागतिक महिला दिन, तर माझ्या सर्व मैत्रिणींना, सर्व स्त्रियांना जागतिक महिला दिनाच्या भरभरून शुभेच्छा. तर चला तर मग आज महाशिवरात्री पण आहे आणि जागतिक महिला दिन पण आहे, तर आज मला माझ्या मैत्रिणींसोबत काही बोलायचंही आहे, तर त्याचा मी वेगळा व्हिडिओ बनवायचा विचारात आहे आणि जे महाशिवरात्रीचं माझं जे रुटीन आहे किंवा जे मी शेअर करणार आहे त्याचा वेगळा. तर पाहते कोणता मी आधी टाकेल किंवा कोणता नंतर टाकेल ते. सो तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू राहा, व्हिडिओ पूर्ण बघा. तर आज आहे अहोंना उपवास आहे, आरोहीला आहे, मलाही उपवास आहे, आई गावाला गेलेले आहेत. तर चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूयात आणि तुम्ही पण संपूर्ण व्हिडिओ पाहात आणि कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. So stay tune.
तर आता मी इथे रांगोळी काढत आहे, महादेवाची पिंड काढत आहे छान. आणि इथे पिहू पण बघा मध्ये मध्ये करताना. चला तर रांगोळी आता इथे माझी काढून झाली.
पिहू चल बाळा आतमध्ये चल. चला तर रांगोळी झाली आता माझी काढून. आता देवपूजा करते, त्यानंतर पिहूची आंघोळ वगैरे आणि नंतर तुम्हाला भेटते.
पिहू चल बाळा आंघोळीला चल. बापरे पिहू, तुम्हाला दाखवते पिहू बघा काय रिकामी काम करत आहे. एक मिनिट हा. आणि इकडे पहा पिहूचे काय रिकामी काम चालू आहे. पिहू तुझं काय चालतं रे बाळा, हे काय करत आहे तू? पिहू त्या टेडीचे केस नाही वाढलेले. चल बरं तू चल आंघोळीला, रिकामे काम नको करू, चल. अरे त्याचे केस नको कट करू तू. आहे म्हटलं मी तुला, अरे टेडी खराब होईल ना. चल चल आंघोळीला चल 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 संपव. <laughs> नको नको बाळा नको, टेडी खराब होईल. सोड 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 सोड, बंद कर. काय बंद कर, चल लवकर आंघोळीला चल चल भाग. चला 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 पळा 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 पळा. बंद नाही करत मी, तू आंघोळीला चल तेव्हाच मी बंद करेन. चला तर आता मी साबुदाणा वडा बनवायला स्टार्ट करत आहे. तर सर्वात आधी मी चला सर्वात आधी मी दह्याची चटणी करून घेते आणि त्यासाठी पहिले मी ह्या पाच सहा मिरच्या घेतल्यात मी आणि अद्रकचा तुकडा, त्याचा आधी भरडा करून घेते मी मिक्सरमधनं आणि आधी दह्याची चटणी करते आणि त्यानंतर मग वडे बनवायला सुरुवात करते.
तर इथे मी सर्वात आधी चटणी करून घेत आहे. तर इथे मी दही घेतलेलं आहे वाटी दीड वाटी आणि त्यामध्ये अर्धा चमच मी इथे आपण जो मिरची आणि अद्रकचा भरडा करून घेतलेला आहे तो इथे टाकत आहे. त्यानंतर अर्धा चमच मीठ आणि अर्धा चमच त्यामध्ये मी साखर ॲड करत आहे आणि हे सर्व टाकून आपल्याला छान ते फेटून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. ही चटणी चवीला खूप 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 भन्नाट लागते आणि तुम्हाला जर उपवास नसेल तर तुम्ही यात काकडी पण ॲड करू शकता, संभार पण ॲड करू शकता, सोबत जिरं जर ॲड केलं ना याची चव आणखी खूप छान लागते. पण उपवासात मी जिरं खात नाही, त्यामुळे मी इथे जिरं वगैरे काहीच ॲड केलेलं नाही. सिंपल अशी चटणी मी इथे बनवलेली आहे, चवीला खूप छान लागते ही चटणी. त्यानंतर आता इथे मी साबुदाणा वडा करायची प्रिपरेशन करत आहे. तर हे जो साबुदाणा आहे मी रात्रीच भिजायला टाकलेला होता. हा एक वाटी साबुदाणा आहे आणि छान फुललेला आहे, जास्तच गजगज पण झालेला नाही आहे आणि जास्त कोरडा पण नाही, व्यवस्थित झालेला आहे. त्यानंतर त्यात मी अर्धी वाटी शेंगदाण्याची बारीक केलेली पूड टाकली आणि त्यानंतर दोन एकदम छोट्या आकाराचे आलू टाकलेत. मी आलू जास्त टाकत नाही कारण आलू खूप तेल पितात आणि वडे तेलकट बनतात, त्यामुळे मी आलू कमी यूज करते. आलू आपल्याला इथं बाइंडिंगसाठी हवा असतो, वडा चांगला एकजीव व्हावा, जुळावा, त्यासाठी मी आलू ॲड करत असते.
त्यानंतर आपण जो केलेला आहे भरडा तो इथे मी चम्मचभर भरडा ॲड करत आहे. अहोंना आणि आरोहीला तिखट वडे खूप आवडतात, त्यामुळे मी तिथे चम्मचभर भरडा ॲड केला. त्यानंतर चवीनुसार मीठ ॲड करायचं आणि छान इथे आपल्याला हे सर्व एकजीव मिक्स करून घ्यायचं आहे. साबुदाणा छान व्यवस्थित भिजलेला असल्यामुळे जास्त आलू नाही टाकला तरी पण चालतो आणि छान होतात. बघा किती छान इथे माझा हा गोळा तयार झालेला आहे. पातळ पण नाही आणि जास्तच कोरडा पण नाही. तर इथे आता मी वडे तळण्यासाठी तेल गरम करून घेत आहे. तर वडे तळण्यासाठी जे आपल्याला तेल गरम करायचं असतं त्यासाठी नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा, गॅसची फ्लेम जी आहे ती मीडियम टू हाय असायला हवी, मीडियमपेक्षा थोडी जास्तच असायला हवी. जास्त हाय पण नको. हाय जर जास्त फ्लेम केली आपण तर वडे लवकर तळले जातात, वरचा भाग त्याचा लगेच जळून येतो आणि आतलं कच्चं राहतं. आणि जर लो फ्लेमवर आपण वडे तळले तर ते फुटतात, त्याचंही कारण मी तुम्हाला पुढे सांगतेच. तर इथे बघा मी इथे वडे छान बनवून घेत आहे. वडे छान गोल गोल हातावर असे फिरवायचे आणि त्यानंतर मध्ये त्याला थोडंसं चपटं करायचं. बघा झाला छान माझा वडा तयार. अशाच प्रकारे मी माझे सर्व वडे इथे बनवून घेत आहे. सर्वीकडून व्यवस्थित त्याला जोडलं गेलं पाहिजे, बाइंडिंग व्यवस्थित झालं पाहिजे वड्याचं. बघा छान सर्वीकडून छान दिसत आहे वडा. तर इथे मी आता माझे सर्व वडे बनवून घेतलेले आहेत. तर वडे तळण्याआधी आपण एक गोष्ट नेहमी लक्षात घ्यायची की तेल व्यवस्थित गरम झालेलं असलं पाहिजे. आणि बघा आता मी इथे वडे टाकलेले आहेत आणि वडे टाकल्यावर आपल्याला लगेच त्यांना ढवळायचं नाही आहे, ते एका साईडनं छान आपल्याला तळून घ्यायचे आहेत. आधी छान त्यांचं बाइंडिंग व्यवस्थित झालं पाहिजे, सील झाला पाहिजे वडा एका साईडनं पूर्णतः, त्यानंतरच आपल्याला ते पलटायचे आहेत. मध्ये मध्ये त्यांना ढवळत राहायचं नाही आहे, त्यांना निवांत. आता मी तुम्हाला सांगते की लो फ्लेमवर वडे का तळायचे नाहीत आणि आपले वडे का फुटतात. लो फ्लेमवर जर आपण वडे तळले तर काय होतं, त्यात वरचा भाग जो आहे तो तळला जातो आणि आतमध्ये जे पाणी असतं वड्याच्या त्याची एअर बनत राहते, वाफ बनत राहते आणि ती वाफ जेव्हा बाहेर यायचा प्रयत्न करते त्यामुळे मग आपला वडा फुटतो आणि ती वाफ बाहेर येते. त्यामुळे वडे कधीच लो फ्लेमवर तळायचे नसतात, high flame medium to high फ्लेमवर वडे तळायचे असतात. तर इथे बघा माझे वडे एका साईडनं छान तळून झालेले आहेत. आता मी यांना अशी दुसऱ्या साईडनं छान खरपूस तळून घेत आहे.
तर नेहमी लक्षात ठेवा, वडे तळताना कधीच लो फ्लेमवर तळू नका. वडे तेलही पितात आणि हंड्रेड पर्सेंट तुमचे वडे फुटतीलच जर तुम्ही लो फ्लेमवर जर तळले तर. सो चला आता इथे मी सर्वच वडे तळून घेतलेले आहेत. छान बघा किती छान त्याचा कलर बघा किती छान गोल्डन ब्राऊन आलेला आहे. म्हणून तुम्हाला मी ह्या ज्या टिप्स सांगितल्या वडे तळतानाच्या, तर त्या लक्षात ठेवा. त्या अशा की आलूचा कमी यूज करा, आलूमुळे वडे तेलकट बनतात. दुसरी टीप अशी की ग्लॅ गॅसची फ्लेम नेहमी मीडियम टू हायवर ठेवा. आणि तिसरी टीप अशी की वडे एका साईडनं आधी पूर्ण सील होऊ द्या आणि त्यानंतरच त्याला टर्न करा. आणि तर बघा तुमचे वडे नक्कीच छान होतील. आणि हो, आणखी एक महत्त्वाची टीप, वडे थोडे थंड होऊ द्या आणि नंतरच खा, नाहीतर तोंडही भाजेल.
आता मी एवढेच वडे बनवलेत, अहो आले की त्यांना गरम गरम वडे बनवून देईल. तर बघा किती छान क्रिस्पी असे वडे आपले बनवून तयार आहेत. एकही वडा फुटला नाही आणि क्रिस्प पण खूप छान आलेला आहे. तुम्हाला दाखवते एक मिनिट. हे बघा, आवाज येत असेल तुम्हाला, मस्त क्रिस्पी असे वडे बनलेले आहेत. तर चला मग महाशिवरात्री निमित्त तुम्हीही छान असे वडे बनवा, स्वस्त खा आणि मस्त राहा. तर चला मी आधी आता देवाला नैवेद्य दाखवून देते, नंतर आरोहीला देते खायला.
आरूने उपवास फक्त वड्यांसाठीच केला होता. त्यानंतर आरूने मस्त जेवण केलं आणि त्यानंतर इथे आरू पॅकिंग करत आहे.
तर इथे चालू आहे आरोहीची पॅकिंग. आरू चालली कॅम्पिंगला.
ते
बिलकुल नाही, चला भरा पटापट सामान तुमचं तुम्ही. अगं आधी ब्लँकेट टाक, बेडशीट टाक,
ते बॅक साईडला.
ते बॅक साईडलाच आधी टाकत असते. तू कॅम्पिंगला चालली एकटी आणि तुला बॅग पण पॅक करता येत नाही, हे असं का? काढ बाहेर, व्यवस्थित टाक जरा. तिथे कशी करशील तू? आता इथे तर देईल मी पॅक करून, पण तिथे म्हणून तू आज पण स्वतःच पॅक कर. तिकडनं येताना तुझं तुला पॅक करावं लागेल ना बाळा. चल कर व्यवस्थित व्यवस्थित.
अरे रुको जरा, सबर करो.
तर इथे आरूचा पॅकिंगचा संघर्ष चालू होता, पण फायनली तिने पॅकिंग कंप्लीट केली
ला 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 ला
आणि रेडी झाली.
ला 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 असं ला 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 ला
<laughs> पियुष. आणि इथे माझा एडिटिंगचा संघर्ष चालू आहे, कारण मला पिहू अजिबात एडिटिंग करू देत नाही आहे.
ला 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 ला.
थांब रे पिहू. आणि इथे आरोही रेडी झालेली आहे, देवाच्या पाया पडत आहे. नंतर आमच्या सर्वांच्या पाया पडली. आरोही पहिल्यांदाच कॅम्पिंगला जात आहे.
आणि चला आरोही निघाली आता. आरोही कॅम्पिंगसाठी खूप जास्त एक्सायटेड आहे, पण माहीत नाही रात्रीला कशी राहणार ते. तर इथे बघा पिहू पण मागे लागलेला आहे की मलाही दीदीसोबत जायचं, आणि तो आणि तो ऐकायलाच तयार नव्हता. आणि इथे आरूचा हॅपी डान्स चालू होता. आरू तर खूप जास्त खुश होती आणि पिहू तेवढाच नाराज होता, कारण त्याला आरोहीशिवाय अजिबात करमत नाही आणि ती असं काहीतरी वेगळं करायला जात आहे म्हटल्यावर तर त्याला बिलकुलच राहायचं नव्हतं घरी. खूप जास्त हट्ट करत होता. त्याला अहोंनी खूप जास्त समजावलं, त्यानंतर मीही समजावलं, तेव्हा कुठं तो घरी राहायला तयार झाला. तर चला मग आता मी पिहूची जे समजूत काढते आणि तुम्हाला पुन्हा भेटते उद्याच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि हो, ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला बाय बाय, टाटा.